चंद्रपूरमधील भीषण पाण्याची स्थिती लक्षात घेता यंग चांद्या ब्रिगेडच्या माध्यमातून वेगवेगळे आंदोलन करण्यात आले. भीक मागून पैसे देण्यात आले, घेराव करण्यात आला, ठेकेदाराच्या कार्यालयावर जाऊन जोडे सुद्धा मारले. परंतु हे महानगरपालिका व ठेकेदार या कोणत्याही गोष्टीला जनतेचा भावना लक्षात न घेता त्यांचं त्याच पद्धतीनं काम सुरू आहे. ज्या ठिकाणी आम्ही ओरडतो त्या भागामधला ते पाणी पुरवठा तात्पुरता सुरू करतात, परंतु 3-3, 4-4 दिवस जे पाणी देण्याचं काम सुरू आहे, 4-4 दिवसाचं, ती सुरूच आहे अडचण. आम्ही महानगरपालिकेला लक्षात आणून दिलं की पाण्याची अडचण नसताना, पाणी मुबलक असताना का बरं तुम्ही हे करता? म्हणून आज आम्ही कलेक्टर महोदयांना भेटलो. कलेक्टरांनी सांगितलं, जिल्हाधिकाऱ्यांनी, की उद्या ताबडतोब बैठक लावतो आणि ताबडतोब बैठक लावल्यानंतर आमच्या तीन सूचना आम्ही त्यांना केल्या, त्या तिन्ही सूचना त्यांनी मान्य केल्या. जो ठेकेदार पाण्याची टाकी पूर्ण भरत नाही, त्याकरता टाकीवर डिजिटल वॉटर लेवल इंडिकेटर लावलं पाहिजे, म्हणजे ठेकेदारांनी पाणी भरलं आहे की नाही कळेल. दुसरं, कमीत कमी 200 नळांना चंद्रपूरमध्ये मीटर लावले पाहिजे, जेणेकरून हा ठेकेदार जो पाणी पुरवठा करतो आहे, हा जो सांगतो प्रशासनाला, ते लक्षात येईल की 200 नळांचा सॅम्पल म्हणून त्याचा जो रेकॉर्ड असेल, किती लिटर पाणी तो प्रतिदिवस सोडतो, हे सुद्धा लक्षात येईल. आणि हे डिजिटल मीटर लागतपर्यंत वॉर्ड वाईज कमिट्या स्थापन करण्याचं सुद्धा आम्ही सूचना केली, ती सुद्धा कलेक्टर साहेबांनी मान्य केली. टाकी भरली की नाही हे डिजिटल मीटर लागतपर्यंत समित्या स्थापन करण्याची कलेक्टर साहेबांना ज्या त्या सूचना केल्या, त्या तिन्ही मान्य केल्या. आणि या विषयाची गंभीरता लक्षात घेता व लोकांमध्ये असलेला रोष लक्षात घेता, लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम लक्षात घेता कलेक्टर साहेबांनी, जिल्हाधिकारी महोदयांनी उद्याच बैठक घेण्याचं मान्य केलं आहे. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांचं धन्यवाद व्यक्त करतो. परंतु त्यांनी आम्ही जे 30 तारखेचं आंदोलन करणार होतो ते विनंती केली की तुम्ही 30 तारखेला हे आंदोलन करू नका, उद्या मला आढावा बैठक घेऊ द्या. जर हे झालं नाही तर निश्चितपणे यंग चांदा ब्रिगेडच्या माध्यमातून हक्काचं जे पाणी आहे ते मिळवण्याकरता उग्रात उग्र असं आंदोलन करू आणि शृंखला ही आंदोलनांची कायम सुरू राहणार.